खानदेश, आपल्या महाराष्ट्राचा सर्वे केला तर काका, एवढी भयावह परिस्थिती आहे. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी चालले, ड्रिंक करून गाड्या चालवतात रोडला, ऍक्सिडेंट होतो आणि मरून जातात. ड्रिंक करून गाड्या चालवण्याच्या आधी जरा पाठीमागं फिरून पहा. म्हातारी माई घरी हो, म्हातारा बाप घरी आहे, लहान लहान निष्पाप लेकर आहे, त्यांचा विचार करा. दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको घरी आहे. भाऊबीजेच्या दिवशी ज्या भावाला ओवाळायचं, रक्षाबंधनच्या दिवशी ज्या भावाच्या हाताला राखी बांधायची, तो भाऊ या जगात राहिला नाही. ज्याच्या खांद्यावर खांदा हात टेकून मला उभं आयुष्य चालायचं होतो, तो भाऊ या जगात राहिला नाही मंडळी. म्हणून माझी विनंती, ड्रिंक करून गाड्या चालू नका, व्यसन करू नका. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा? सुबह पिएंगे, शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का प्याला पीकर देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. दारू गांजा मत पियो यार, अक्कल गुंग हो जाती है. अपने पल्लों का दाम खर्च कर, मुंह में मिट्टी जाती है. म्हणून माझी विनंती आहे, दारू सोडा आणि संसार जोडा. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. बऱ्याच लोकांचे लिव्हर खराब झाले, मरून गेले दादा. माझी तळमळीने विनंती आहे, दारूच्या बाटलीला हात लावायच्या आधी, व्यसन करण्याच्या आधी जरा पाठीमागं फिरून पहा. लहान लहान लेकरं घरी येतो, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको आहे. दादा नंदायला आली, नंदायला. उभं आयुष्य हाडाचे काड करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करते. का? माझ्या मुलीचं लग्न मला करायचं, मुलाचं शिक्षण मला करायचं, त्यांना त्यांच्या पायावरती उभा करायचं. काबाड कष्ट करते, शेतामध्ये जाते, राब राब कष्ट करते. चप्पल तुटली त्या मायमाऊलीची, सुतुळीने चप्पल बांधली, खिळा मारला आणि तसं शेतात काम केलं तिनं. रात्रीचा भात उरला, फेकून नाही दिला, तसाच तव्यावरती तेल टाकून परतून लेकरा बाळाला खाऊ घातला आणि शाळेत पाठवलं. एवढी गरिबी चोचते तुमच्या करता. तुम्ही दारू पिऊन मारलं, शिव्या दिल्या, राग राग केलं, पण तिने कधी त्या लोकांकडे तक्रार केली नाही. का? असेल ते असेल, माझा नवरा आहे, माझा कुंकवाचा धनी आहे. म्हणून मंडळी, ती मायमाऊली तुमच्याकरता एवढं करते बघा, पण मंगलसूत्र तुमच्या कपाळ तिचं आहे, पण राब राब कष्ट करते हो. का? माझ्या प्रपंच करता, माझ्या लेकरा बाळा करता, माझ्या संसारा करता. म्हणून माझी विनंती आहे, दारू पिऊ नका. लई दारू पेली, लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला, तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना, आयुष्याचं बंधन तुटेल. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीचं आहे.
ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचं दुःख काय, पाय त्याला विचारा पायाचं दुःख काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याचं दुःख काय. आणि ज्याच्या जीवनात आई जाऊन द्या आणि ज्याच्या जीवनात ईश्वर समान बाप जाऊन द्या, त्यांना विचारा आई बापाचं दुःख काय. तुम्ही सगळे ढसढसा रडल्याशिवाय राहणार नाही तर बसलेले मंडळी. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई पावसाची रिमझिम, आई ढगांचा कडकडाट, आई लंगड्याचा पाय, आई वासराची गाय, आई दुधावरचे साय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहोत तिला आई म्हणतात. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, पण आई विना भिकारी माय. लय प्रेम करते. इथं बसलेलं तुम्ही रडाल सगळ्या दिवाळीच्या.